नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार असून त्यामध्ये असे काय होणार आहे ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आत्तापर्यंत आपण असे पाहिले होते की अद्वैतने कलाला मदत करण्यासाठी तिच्याकडून काही डिझाईन्स बनवून घेतलेले असतात. कला मात्र आपली स्वाभिमानी असते म्हणून तिने अद्वैतला काही डिझाईन्स बनवून दिलेल्या असतात आणि आपल्या आईबाबांना कर्ज फेडण्यासाठी तिने मदत केलेली असते. तर अद्वैतने कलाचे बँक अकाउंट उघडून तिच्या नावावर काही पैसे टाकून त्यामध्ये तिला हातभार लावलेला असतो. त्यामुळे अद्वैत आणि कला तर आता एकमेकांसोबत खुश असतात, परंतु नयनाला काही मात्र हे देखवत नसते. नयनाचे एक एक चाळे सुरूच असतात आणि ती प्रत्येक कामाचाही ऑर्डर कलाला सोडत असते. नयनाने प्रेग्नन्सीचे खूप मोठे सत्य लपून ठेवलेले असते, परंतु कलासमोर ते सत्य आता लवकरच येणार असते, कारण नयना जे काही वागते आणि जे काही तिने ब्युटी कॉन्टेस्टमध्ये तिने भाग घेतलेला असतो आणि ते कार्ड कलाच्या हाती लागलेले असते. तेव्हा कला विचार करत असते की नयनाताई तर प्रेग्नेंट आहे, मग या स्पर्धेमध्ये ती भाग कसा घेऊ शकते. आणि नयनाने आपले वजन आणखीन कमी करण्यासाठी डाएट सुरू केलेले असते आणि ब्युटी कॉन्सेप्टमध्ये भाग घेणारी इतकी एक्सायटेड असलेली नयना मात्र अशी का वागत असेल याचा कलाला संशय येतो. आणि नयना मात्र इतकी मूर्ख असते, कारण तिने आपले प्रेग्नन्सीचे जे काही सत्य सर्वांसमोर लपवलेले असते, परंतु तिच्या ते लक्षात राहत नाही आणि तिने त्या स्पर्धेमध्ये तर भाग घेतलेला असतो आणि काही ना काही मार्गाने ती कलाला ती प्रेग्नेंट नाही याचा क्ल्यू देत असते. त्यानंतर इकडे राहुलसुद्धा नयनाला फोन करून विचारत असतो की अगं नयना, तू किती दिवस त्या चांदेकर घरामध्ये राहणार? आपले तर ठरले होते एकदा लग्न झाल्यानंतर तुझा जे काही राहुलसोबत राहण्याचा निर्णय होता आणि त्यानंतर तर तू इकडे आपल्या घरी माझ्याबरोबर लग्न करून येणार होती, मग त्याचे काय झाले आणि तुझा तो निर्णय आता बदलला की काय? तेव्हा मात्र नयना ही सौरभला टाळण्याचा प्रयत्न करत असते, परंतु सौरभच्या ते लक्षात येते. तेव्हा नयना मुद्दाम सौरभला म्हणत असते की अरे, या चांदेकरांनी मला त्यांच्या घरामध्ये अगदी नोकरासारखे ठेवलेले आहे आणि माझी सख्खी बहीण कलासुद्धा माझी काळजी घेत नाही, त्यामुळे या चांदेकरांना तर मला धडा शिकवायचाच आहे. तेव्हा सौरभ म्हणत असतो की नयना, अगं तुझे लग्न तर आता राहुलबरोबर जरी झाले असले तरी आयुष्य मात्र तुला माझ्याबरोबर काढायचे आहे, त्यामुळे जे झाले ते झाले, ते सोडून दे, आपण दोघे लग्न करू आणि सुखाने संसार करू. नयनाला मात्र सौरभचे हे काही बोलणे आवडत नसते, कारण सौरभ एक मामूली डॉक्टर असतो आणि नयनाला तर आपले जीवन आयुष्यारामात घालवण्याची सवय लागलेली असते आणि चांदेकरांची सून म्हणून मिरवणे हे तर तिचे स्वप्नच असते. त्यामुळे सौरभसोबत ती अशी ऐशोआरामी लाईफ नाही जगू शकत, तिचा हा ठाम निर्णय असतो. तेव्हा तिला सौरभचा राग येतो आणि रागाच्या भरात ती सौरभला बोलून जाते की मी कधीही तुझ्यावर प्रेम केलेच नव्हते आणि तुझ्याबरोबर तर कधीही लग्न करायचे स्वप्न मी पाहिलेलेच नाही, फक्त चांदेकरांच्या घरामध्ये सून म्हणून येण्याचे माझे स्वप्न होते आणि त्यामुळे मी तू ते रिपोर्ट देण्यासाठी तयार नव्हता, म्हणून तुझ्याबरोबर मला हे नाटक करावे लागले. सौरभला मात्र नयनाचा खूप राग येतो. तेव्हा सौरभला आत्तापर्यंत नयनाला जी काही मदत केलेली असते ते सर्व आठवते आणि खरंच नयना कधीही बदलू शकत नाही, कारण नयनासारखी मुलगी तर फक्त दुसऱ्यांना फसवणारी आणि दुसऱ्यांचे जीवन उद्ध्वस्त करणारी आहे हे सौरभच्या लक्षात येते. तेव्हा नयनाने त्याला सांगितलेले असते की यापुढे तू कधीही मला कॉलसुद्धा करू नको, कारण मी राहुलसोबत खूप सुखी आहे आणि आमच्यामध्ये येण्याचा प्रयत्नसुद्धा तू करू नको. सौरभला त्या गोष्टीचे खूप वाईट वाटते. सौरभ विचार करतो की नयनाला फक्त चांदेकरांच्या घरची सून व्हायचे होते आणि राहुलसोबत लग्न करण्यासाठी तिने फक्त माझा वापर केला. तेव्हा सौरभ हे सर्व कलाला सांगण्याचे ठरवतो आणि लगेच तो कलाला फोन लावतो आणि कला फोन करून तो घाईने कलाला हॉस्पिटलला बोलवतो. तर कला विचारते की अरे सौरभ, नेमकं काय झाले? तर कला म्हणतो की मला नयनाच्या प्रेग्नन्सीबद्दल तुला काहीतरी सांगायचे. तेव्हा कलाच्या लक्षात येते की म्हणजे नयनाताई नक्की काहीतरी खोटं बोलते आणि आपल्याला फसवते, कारण तिने तर आता या सौंदर्य स्पर्धेमध्ये सुद्धा भाग घेतलेला आहे, म्हणजे नक्की काहीतरी नयना ताई आपल्याला धोका देते. म्हणून कला घाईने हॉस्पिटलला जायला निघलेली असते. तर नयना तिला पुन्हा अडवते आणि काय गं कला, इतक्या सकाळी कुठे निघाली आणि मला गरम गरम कॉफी करून दे. तर कला म्हणते की तू अंजूला सांग, कारण मी इतक्या घाईत आहे, मी तुझे हे काम नाही करू शकत. म्हणून कला घाईने हॉस्पिटलला येते. हॉस्पिटलला आल्यानंतर सौरभ हा कलाला नयनाच्या प्रेग्नेन्सीचे खरे रिपोर्ट दाखवतो. तर ते रिपोर्ट बघून कलाला मात्र धक्का बसलेला असतो. तर कला त्याच वेळी सौरभला सुद्धा त्याचा जाब विचारते, कारण तिला हे खोटे रिपोर्ट कोणी दिले आणि त्यावेळेस तर मी नयनाताईची बाजू घेऊन अद्वैत आणि चांदेकरांना नयनाताईच्या प्रेग्नन्सीचे ते रिपोर्ट दाखवले आणि इतका मोठा धोका नयनाताईने माझ्याशी केला, मग आता चांदेकरांना सुद्धा काय वाटेल की मी सुद्धा यात सामील होते की काय. तेव्हा ती सौरभवर खूपच ओरडते की आणि सौरभला म्हणते की तुला हे सर्व करण्याची काय गरज होती. तेव्हा सौरभ म्हणत असतो की मी जर नयनाला हे रिपोर्ट दिले नसते तर ती मला धमकावतसुद्धा होते आणि तिने माझ्याबरोबर लग्न करण्याचे वचनसुद्धा मला दिले होते, कारण तिला चांदेकरांचा बदला घेण्यासाठी खोटे रिपोर्ट हे चांदेकरांना द्यायचे होते आणि काही दिवस ती राहुलसोबत राहून माझ्याबरोबर लग्न करून आम्ही सुखी संसार करणार होतो हे स्वप्न तिने मला दाखवले होते आणि ते रिपोर्ट घेण्यासाठी तिने मला वाटेल तसे वचन तर दिले होते आणि ते रिपोर्ट जर मी तिला दिले नाही तर ती काय करू शकते अशा धमक्यासुद्धा तिने मला दिल्या होत्या. परंतु आता मी तिला कॉल केला आणि कॉल केल्यानंतर तिला मी जेव्हा विचारले की तू माझ्याबरोबर लग्न करणार आहे की नाही, तेव्हा तर तिने मला वेगळीच बोलून दाखवले की तिने मला सांगितले की आता यापुढे कधीही तू मला कॉल करू नको आणि तू जर कॉल करण्याचा प्रयत्न केला तर मी तुझी नोकरीसुद्धा धोक्यात आणू शकते, कारण या गुन्ह्याखाली मी तुला अटकसुद्धा करू शकते, असे तिने मला धमक्यासुद्धा दिल्या. त्यामुळे सौरभसुद्धा खूप घाबरलेला असतो आणि कला ही सौरभवर खूपच ओरडते की का तू एक डॉक्टर असून तू डॉक्टर इतका दुसऱ्या पेशंटला फसू शकतो. काय गरज होती लोकांच्या भावनांशी खेळायची? आज जर चांदेकरांच्या घरात नयनाताईचे हे प्रेग्नन्सीचे सत्य खोटे आहे हे जर समजले आणि नयनाताई प्रेग्नेंट नाही हे त्यांना समजल्यानंतर त्यांच्यावर काय परिस्थिती येईल? त्यांच्या भावनांशी तुम्ही का खेळलात? एकदा तरी तुम्ही हा सर्व विचार करायला हवा होता. नयनाताईला तर कायम ऐशोआरामात जीवन जगण्याची सवय आहे, पण सौरभ तुझ्याकडून मात्र ही अपेक्षा नव्हती. म्हणून कलाला सौरभचा खूप राग येतो. तेव्हा सौरभ हा कलाची माफी मागतो आणि प्लीज मला यातून वाचव असे तो कलाला विनवणी करू लागतो. तेव्हा मात्र कलाला इतका राग आलेला असतो आणि ते रिपोर्ट घेऊन ती घाईने घरी येते. सौरभला एकाही प्रश्नाचे ती उत्तर देत नाही. तेव्हा मात्र सौरभसुद्धा पूर्णपणे घाबरून गेलेला असतो. घरी आल्यानंतर ती नयनाला हाताला धरते आणि तिला रागाने रूममध्ये घेऊन येते आणि दरवाजा लावून ती ते रिपोर्ट नयनाला दाखवते. नयनाला म्हणते की नयनाताई, काय गरज होती तुला हे सर्व खोटे वागण्याची, खोटे बोलण्याची? काय कमी केले होते चांदेकरांनी तुला या घरामध्ये? प्रत्येकजण तुझी काळजी घेत होता आणि तू प्रेग्नेंट आहे म्हणून दिवस रात्र तुझ्या तैनातीत आणि तुझ्या काळजीत सर्वजण राहत होतात आणि तू त्यांच्या भावनांशी अशी खेळली, तुला लाज कशी वाटत नाही? तर अगोदरसुद्धा तू अद्वैतला बरोबर लग्नाचे नाटक केले आणि ऐन लग्नातून तू पळून राहुलबरोबर गेली. राहुलबरोबर लग्न करण्यासाठी तू पुन्हा प्रेग्नन्सीचे खोटे रिपोर्ट घेतले आणि तुझ्यामुळे आज आईबाबावर जी परिस्थिती आली होती त्याचासुद्धा तुला काहीच विचार नाही. तू प्रेग्नेंट आहे या कारणावरून राहुलचे आणि तुझे लग्न चांदेकरांनी थाटामाटात लावून दिले आणि तरीसुद्धा तू इतके घाणेरडे वागूच कशी शकते? काय गरज होती तुला हे सर्व वागण्याची? अगं आईबाबांचा एकदा विचार कर, तुझ्यामुळे आज त्यांना खाली मान घालून जगावे लागते. आणि जर चांदेकरांना तुझे हे प्रेग्नन्सीचे म्हणजे खोटे रिपोर्ट जर दाखवले आणि तू त्यांना इतका मोठा धोका दिला तर त्यांना काय वाटेल? नयनाताई एक सेकंदसुद्धा तुला या घरामध्ये ते ठेवून घेणार नाही, तुला या घरातून कायमचे जावे लागेल. तर नयनाला तर खूपच मोठा धक्का बसलेला असतो आणि नयना ही कलाने तिच्या कानामागे दिलेली असते म्हणून रागाने तिच्याकडे बघत असते, परंतु नयना तर खूपच घाबरून सुद्धा जाते. आणि आता कलाने जर हे रिपोर्ट घरातील सर्वांना जर दाखवले तर या घरातून मला कायमचीच हकालपट्टी होईल, म्हणून ती लगेच कलाच्या हातापाय पडू लागते की कला मला माफ कर, मी तुझी बहीण आहे, माझ्या चुका फक्त तू समजून घेते, कारण मला चांदेकरांची सून म्हणून आणि राहुलसोबत लग्न करून या घरामध्ये यायचे होते म्हणून मी हे सर्व नाटक केले. कारण राहुल कसा आहे, राहुल माझ्याबरोबर लग्न करायला तयार नव्हता, कारण राहुल माझ्यासोबत जो काही वागला ते सर्व चुकीचे होते. मी अद्वैतला फसवले ते सुद्धा मी मान्य करते, परंतु राहुल हा माझ्याशी लग्न करण्यासाठी स्पष्ट नकार देत होता आणि तो किती खोटं बोलत होता हे तर तू पाहिले, म्हणून मला हे सर्व नाटक करावे लागले. तेव्हा कला म्हणते की अगं एकदा तरी तू सांगितले असते तर मी तुला खूप मदत केली असती, परंतु तू तर आज चक्क चांदेकरांना आणि आईबाबांच्या स्वाभिमानाला खूप मोठा धोका दिलेला आहे. त्यामुळे चुकीला आता माफी नाहीच. तेव्हा नैना म्हणते की नाही कला, मला माफ कर, तूच मला यातून वाचू शकते. कला म्हणत असते की अगं कायम तू गुन्हे करत असते आणि त्या गुन्ह्याची शिक्षा कायम मला म्हणजे फेडावी लागते आणि मी सर्वांसमोर इतक्या मोठ्या तोऱ्यातरी रिपोर्ट घरच्यांना दाखवले होते की नैनाताई प्रेग्नेंट आहे, तेव्हा मी तुझी बाजू घेतली आणि चक्क चांदेकरांना मी सुद्धा फसवले. तुझ्यामुळे आज मी सुद्धा किती दोषी आहे हे सर्वांना वाटेल, कारण त्यांचासुद्धा खूप गैरसमज होईल की मीच तुला यात तुझी मदत केली, कारण त्यावेळेस सर्वांना रिपोर्ट दाखवले मीच होते. तुला काय गरज होती सौरभला सुद्धा इतक्या धमक्या देऊन त्याला सुद्धा फसवण्याची? तुला लग्न करायचे राहुल सोबत होते, मग तू सौरभला का लग्नाचे स्वप्न दाखवले? तेव्हा कला नैनाच्या लक्षात येते की हे सर्व सौरभने सांगितलेले असणार. नैनाला नेमकं काय करावे ते समजत नाही आणि ती कलाला खूप विनवण्या करू लागते. तर कला म्हणत असते की नाही नैनाताई, आता या सर्वाचा जाब तर तुला विचारायलाच हवा आणि या गुन्ह्याची शिक्षा तर तुला मिळायलाच हवी, कारण तू चांदेकरांना खूप मोठा धोका दिलेला आहे आणि आबांना सुद्धा तू किती फसवले. आबा तर तुझी इतकी काळजी घेतात, त्यामुळे आता काही झाले तरी तुझे हे प्रेग्नन्सीचे रिपोर्ट मी घरच्या सर्वांना दाखवणार. मी तर या सर्वांशी खोटे बोलू शकत नाही, कारण तुझी बाजू घेऊन अगोदर तर मी सर्वांशी खोटं बोललेच, कारण तुझ्या या खोट्या प्रेग्नन्सीचे सत्य मला माहिती नव्हते, परंतु आज मला ते सत्य समजले, त्यामुळे मी आता ते सत्य नाही लपवून ठेवू शकत. तेव्हा नैनाला आता काय करावे ते सुचत नाही आणि ती पूर्णपणे घाबरून गेलेली असते. नेमकं आता कलाला कसे अडकवायचे हे तिच्या लक्षात येत नाही आणि कला काही मात्र ऐकायला तयार नसते. तेव्हा कला हे सर्व अद्वैतला सांगण्याचे ठरवते. तेव्हा कलाने आता हे जेव्हा अद्वैतला सांगितलेले असणार तर अद्वैतला सांगितल्यानंतर अद्वैत कलाच्या या बोलण्यावर विश्वास ठेवणार का, की कलाला सुद्धा खूप मोठा गैरसमज करून घेऊन तो कलाला दोषी ठरवणार का, आणि नैनाला तिच्या या खोट्या वागण्याचा कसा जाब कला विचारणार आणि नैनाला तिच्या चुकीची शिक्षा कशी मिळणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.